सर्वांना जय भारत. क्रांतीसूर्य राष्ट्रपिता ज्योतिराव फुले साहेबांच्या चित्रपटाला सेन्सॉर बोर्डाने अर्थात ब्राह्मणवादी संघटनांच्या माध्यमातून स्थगिती देण्यात आलेली आहे. हा चित्रपट अकरा एप्रिलला प्रदर्शित न होण्याऐवजी तो पुढे प्रदर्शित होणार आहे. ज्योतिराव फुले जिवंतपणी जेवढे मानगुटीवर बसायचे ते मेल्यानंतरही आता भूत बनवून ब्राह्मणवाद्यांच्या मानगुटीवर छाताडावर बसता बसतायत आपण पाहतो आहोत. कारण ज्योतिराव फुलेंचा चित्रपटही यांना चालू नये, म्हणजे जिवंत ज्योतिराव फुले आणि त्यांचं साहित्य किती यांना घरघर लावणार आहे ब्राह्मणवादी छावणीला, याचा आपण अंदाज बांधू शकतो. म्हणून ज्योतिराव फुलेंचा विचार या देशामध्ये शेतकरी, कष्टकरी, बहुजनांच्या हिताचा हो आहे, राहील. परंतु मूठभर अल्पसंख्याक ब्राह्मणवाद्यांचं मन सांभाळण्यासाठी जर चित्रपटावर स्थगिती येत असेल, त्याचं प्रदर्शन रोखलं जात असेल, तर ब्राह्मणवाद्यांची दहशत किती आहे आपण समजू शकतो. पुण्यातल्या ब्राह्मण महासंघाच्या लोकांनी या चित्रपटाला विरोध करणारे निदर्शन केले आणि ब्राह्मणवादी सेन्सॉर बोर्डाने, ब्राह्मणवादी शासन प्रशासनाने लगेच त्यांची दखल घेतली. मुठभर लोकांचं मन सांभाळणारे आणि बहुतांशी लोकांच्या हितावर, बहुजनांच्या हितावर पाय देणारे हे सगळे इथले शासनकर्ते, राज्यकर्ते, सेन्सॉर आणि ही सगळी लोक आहेत. आणि म्हणून ज्योतिराव फुले किती यांना आजही छळतात, किती यांना आजही त्रासदायक आहेत हे आपण यावरून अंदाज बांधू शकतो. का तर ज्योतिराव फुले सत्याची बाजू घेत होते, सत्याच्या बाजूनी अखंड आयुष्यभर त्यांनी जीवन व्यतीत केलं, खरं सांगितलं, इथल्या ब्राह्मणवाद्यांच्या कैदेतून शेतकऱ्यांना मुक्त केलं, गुलामगिरी लिहिला, शेतकऱ्याचा आसूड लिहिला. ते फुले यांना परवडत नाहीत. लोकांना हुशार करणारे, लोकांना जागृत करणारे फुले परवडत नाहीत. म्हणून फुलेंच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांचा एक अखंड आपण घेऊन फुले किती निर्भीड स्वभावाचे होते हे आपण बघूया. ज्योतिराव फुले म्हणतात, अज्ञानी शूद्रास गर्वाने छळितो, सर्वोपरी भीतो इंग्रजास, विद्वत्तेचा मद अत्यंता दावितो, यवनीचे खातो गिधापरी, यज्ञामध्ये घोडे गायांस वधितो, महारास निंदतो मत्सराने, ब्राह्मणांनो तुम्ही दुर्जन का होता, मानवा छळता ज्योती म्हणे. ज्योतिरावांचं म्हणणं आहे की स्वतःच अज्ञानात लपवतात, अज्ञान तर प्रदर्शित करतातच, परंतु याच अज्ञानाने शूद्र अतिशूद्रांना हे छळतात. त्यानंतर इंग्रज आले, विदेशी आले तर लगेच त्यांच्या पुढे गोंड्या घोळतात, त्यांना भीतात. विद्वत्तेचा जो मद आहे, अहंकार आहे, तो अत्यंजांना दाखवतात आणि यवनाचं फुकट खातात, गिधाडासारखं जगतात यवनाच्या याच्यावर. यज्ञामध्ये घोडे गाई कापतात आणि इकडे महारांना म्हणतात आम्हाला शिवू नका. असं फुलेंच्या काळात तत्कालीन महाराज शब्द आहे, म्हणजे किती मत्सर दाखवतात असं फुलेंचं म्हणणं आहे. म्हणून फुले म्हणतात, ब्राह्मणांनो तुम्ही दुर्जन का होता, तुम्ही असलं दुर्जनासारखं वर्तन का करता, मानवांना का छळता, हा ज्योतिरावांचा प्रश्न आहे. आणि म्हणून ज्योतिराव गोविंदराव फुले हे इतके परखड विचारांचे होते. त्यामुळे हे या आजच्या ब्राह्मणवाद्यांना ते नक्कीच झोंबणारच आहे, त्यांना हे परवडणार नाही. पण बहुजनांनो, शूद्रातिशूद्रांनो, तुमच्या मुक्तीचा दाता, तुमचा मुक्तीदाता ज्योतिराव गोविंदराव फुलेच आहेत. फुलेंचा विचार आपल्याला जनमानसात घेऊन जायचा आहे. यांनी चित्रपटावर बंदी आणली काय, हजारो लेखक, साहित्यिक, वक्ते फुलेंचा विचार जनतेत घेऊन जातील. फुले जनतेला सांग फुलेंचा विचार जनतेला सांगतील, फुलेंचं कार्य जनतेला सांगतील, फुलेंचं साहित्य जनतेला सांगतील. यांनी काही सेन्सॉर आणू द्या, यांनी चित्रपट बंद करू द्या, फुलेंचा विचार जिवंत होता, जिवंत आहे, जिवंत राहील. तो आम्ही नेटाने पुढे नेऊ. धन्यवाद. जय भारत.